तुम्ही बिना साखरेचे आणि गोड हेल्दी लाडू कधी ट्राय केले आहेत का? मी आज घेऊन आली आहे अगदी सोपी आणि झटपट बनणारी अशी रेसिपी. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे साहित्यामध्ये खजूर घेतलेला आहे, दहा ते बारा खजूर. इथे अर्धा वाटी बेदाणे घेतलेत. इथे पंधरा काजू आणि पंधरा बदाम किंवा मग एक वाटी कुठलाही ड्रायफ्रूट घेतलं तरी चालेल. एक वाटी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. आपलं रेग्युलर सुकं खोबरं सुद्धा मिक्सरमधून काढून घेतलं तरी चालेल. तर आधी आपण काय करूया, खजूर आहे ना त्याच्यातल्या आपल्याला बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. खजूरचा मागचा देठ काढून घेतलेला आहे आणि मधल्या बिया पण आपण काढून घेणार आहोत, नाहीतर ते मिक्सरला दळलं जाणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस करूयात. पण जर तुमचे खजूर सीडलेस असतील, त्याच्यामध्ये बिया नसतील तर ही स्टेप तुम्ही पूर्णपणे स्किप करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने सगळ्या खजूरच्या आपण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या आपल्या बिया आहेत त्या आपण डिस्कार्ड करून घेऊयात. आणि जे खजूर आहेत त्याला आपण कट करून घेणार आहोत. त्याला आपल्याला जितकं बारीक तितकं आपण बारीक कट करून घेणार आहोत. याच्यामुळे आपली पुढची प्रोसेस सोपी होते, त्यामुळे ही स्टेप करून घेऊ. पण तुमचे खूपच सॉफ्ट असतात ना खजूर आणि जे पटकन ग्राइंड होतील मिक्सरमधून तरी मग ही स्टेप स्किप केली तरी चालेल. पण माझे हलके हार्ड आहेत, सॉफ्ट आहेत पण थोडे हार्ड आहेत जे मिक्सरला ग्राइंड करायला त्रास होऊ शकतो. तर आता आपलं प्रिपरेशन झालेलं आहे. आता आपल्याला मेन रेसिपीला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता याला मी तूप लावलेलं नाहीये, पण तुम्ही जर याला थोडंसं मिक्सरच्या भांड्याला तूप लावलं तर खजूर चिटकत नाही आणि इझिली या भांड्यामधून सेपरेट होतं. म्हणून तुम्ही ही टिप आहे महत्वाची की खजूर घालायच्या आधी तुम्ही थोडं तूप घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर खजूर घातलंय, बेदाणे घातलेत, ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत जे आपल्याला हवेत ते, आणि डेसिकेटेड कोकोनट इथे मी ॲड करून घेतलेला आहे. मी कुठलंच वेलची किंवा काही फ्लेवरिंग एजंट वापरलेला नाहीये. आता याला आपण मिक्सरमधून दळून घेतलेला आहे आणि बघू शकता छान खजूर मेन म्हणजे पूर्ण बारीक ग्राइंड झाला पाहिजे आणि थोडे ड्रायफ्रूट जाड राहिले पाहिजे. पल्स देत देत मी याला ग्राइंड केलेला आहे आणि आता याला आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता तुम्हाला वाटत असेल की हे मिक्सचर ड्राय दिसत आहे, परंतु या मिक्सचरमध्ये तुम्हाला जर खूपच ड्राय वाटत असेल तर तुम्ही तूप ॲड करू शकतात, पण मला त्याची गरज भासली नाहीये. मी जेव्हा याला मिक्स करायला घेतलं ना तर खजूरचा ओलावा, ड्रायफ्रूट्सचं ऑइल, कोकोनटचं ऑइल याला जेव्हा आपण प्रेस करतो ना तेव्हा ते सुटतं आणि हे सगळं एकजीव व्हायला मदत होते. परंतु तरी पण ते ड्राय वाटत असेल तर तुम्ही इथे वितळलेलं तूप थोडं थोडं करत ॲड करू शकतात, पण त्याच्यामुळे लाडूची चव अजून एनहॅन्स होते. काहींना तूप आवडतं, काहींना आवडत नाही, म्हणून मी तूप स्किप केलेलं आहे.
तर अशा पद्धतीने बोलता बोलता आपला जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. लाडूची साईज तर तुमच्यावर आहे, किती लहान किती मोठे ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. ही रेसिपी वजन कमी करणाऱ्यांसाठी म्हणजे वेट लॉससाठी स्पेसिफिकली मी रेफर करेल, कारण की वेट लॉससाठी गोड पर्याय म्हणून खूप छान आहे. मेन म्हणजे ही पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी शाळेच्या डब्यासाठी किंवा एनर्जी बूस्टर म्हणून सुद्धा एक छान उत्तम पर्याय आहे. शिवाय याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साखर किंवा गूळ वापरलेला नाही, त्यामुळे हे छान तरीसुद्धा हे छान गोडसर लागतात आणि डायबेटिक पेशंटला सुद्धा आपण हे प्रेफर करू शकतात. तर बोलता बोलता बघा संपूर्ण लाडू वळले गेले. दहा मिनिटात होते ही रेसिपी, इतकी झटपट होते ना, त्याच्यामुळे याला कुठलाच बहाणा नाहीये की बनवायला खूप वेळ लागतो किंवा काय, पटकन होतं. तर तुम्हाला ही रेसिपी हेल्दी वाटली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की हे रेसिपी हेल्दी वाटली का. अशाच सोप्या आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. सगळ्यात पहिला नैवेद्य लाडू जो आहे नैवेद्याचं मी बाप्पांना ठेवलेला आहे.